हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत अख्खा मसूर. तर तुम्ही बघू शकता, ढाबा स्टाईल आपण ही मसूरची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी मी ते गॅसवर कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकले आहे आणि इथे लसूण टाकायचा. इथे आहेत ना मी इथं थोडे कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत आणि अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकायची. सगळं चांगलं व्यवस्थित आहेत ना परतून घ्यायचं आहे. जेवढा आपण मसूर घेणार आहोत तेवढाच आहेत ना आपण इथे कांदा घेणार आहोत, कारण जेवढा कांद्याचं प्रमाण जास्त राहतं तेवढं आहेत ना मसूरची भाजीला टेस्ट आहे ना खूप छान येते. तर तुम्ही इथनं कांद्याचं प्रमाण आहेत ना मसूर एवढंच राहून द्यायचं आहे. तर इथे मी इथनं एक डिश मसूर घेतलेला आहे, तर एक डिश कांदा घेतलेला आहे. त्याचप्रमाणे इथनं मी इथे एक टमॅटो पण बारीक कापून टाकणार आहेत. सर्व असं व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. कांदा आहेत ना गुलाबी रंगापर्यंत तळला का त्यानंतर आहेत ना त्याच्यामध्ये मी टमॅटो टाकलेला आहे. सगळं म्हणजे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि जेवढा कांदा व्यवस्थित परतला जाईल तेवढी मसूरच्या भाजीची टेस्ट आहेत ना खूप छान लागते. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर इथे तुम्ही बघू शकता माझा कांदा आहेत ना चांगला व्यवस्थित मी मिक्स करून घेतला आहे आणि तो व्यवस्थित भाजला पण गेलेला आहे. तर त्यानंतर आहेत ना मी इथे थोडा आहेत ना आपला जो खाण्याचा सोडा आहेत ना तर तो आपण थोडा यूज करणार आहे. तर मी इथे कांद्यामध्येच टाकला आहे, कारण कांदा आहेत ना त्यानंतर एकदम मऊसूद असा शिजून होतो. तर तुम्ही बघू शकता आपला कांद्याचं टेक्चर कसं झालं आहे. आता त्यानंतर आहेत ना मी इथे अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तुम्ही आवडीनुसार तुम्ही ॲड करू शकताय. ही भाजी बनवायला आहेत ना थोडा वेळ लागतो, पण एकदम चमचमीत आणि झणझणीत होते. तर तुम्ही बघू शकता इथे मी सगळे मसाले व्यवस्थित परतून घेतले आणि मसाले जास्त जळू नये त्यामुळे आहेत ना थोडं पाणी टाकले आहेत. आणि जोपर्यंत येत ना ह्या मसाल्याला कढईने तेल सुटत नाही ना तोपर्यंत आपण येत ना मसूर काय ॲड करणार नाहीत. ही भाजी बनवायला आहे ना अगदी सोपी, फक्त त्याला येत ना उशीर लागतो. आपण जितकी भाजी शिजायला म्हणजे टाईम देतो तर तेवढी त्याची टेस्ट पण वाढते. आणि ही मसूर अख्खा मसूर आहेत ना हा ढाबा स्टाईल खूप म्हणजे आपण घरच्या घरी बनवू शकतो आहेत. इथे आहेत ना माझे आहेत ना मसूरला आहेत ना थोडे मोड आलेले आहेत. सगळं असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि आहेत ना त्याच्यामध्ये जेव्हा आता हे आपण सर्व मिक्स केल्यानंतर आहेत ना शिजण्यासाठी कधीही गरमच पाणी टाकायचं, गार पाणी टाकलं तर आहेत ना भाजीची चव आहेत ना सगळी म्हणजे डिस्टर्ब होऊन जाते. त्यानंतर मी अशी थोडी कोथिंबीर टाकली मस्त.
आणि ही भाजी शिजण्यासाठी येत ना कधी पण येत ना लो फ्लेमवरच शिजवायची. त्यामुळे त्याचे येत ना शिजायला जेवढा टाईम तेवढी भाजीची टेस्ट पण चांगली असते. तर इथे मी येत ना अर्धा लिटर म्हणजे अर्धा तांबे आहेत ना पाणी टाकलेले आहेत, कारण भाजी शिजायला येत ना टाईम लागतो. मसूरमध्ये येत ना स्टार्चचं प्रमाण खूप असतं, तर त्यामुळे येत ना मी पाण्याचं प्रमाण थोडं जास्तच ठेवलं आहे. तुम्ही बघू शकता आता मी इथं इथे येत ना थोडं झाकण असं हे ठेवलेले आहेत, कारण थोडी वाफ पण जायला पाहिजे. आणि इथे कमी फ्लेमवर मी इथं 20 एक मिनिट येत ना शिजवून घेतलेले. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला मी आधी किती पाणी टाकलं होतं आणि आता सगळं पाणी ते आटलं गेलेलं आहे. आणि भाजीची थिकनेस पण तुम्ही बघू शकतात किती छान झालेली आहे. घरच्या घरी येत ना आपण ढाबा स्टाईल अशा प्रकारे येत ना भाजी बनवू शकतो. त्यानंतर मी येत ना इथे चवीनुसार मीठ ॲड केलं आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतले. अशा प्रकारे आहेत ना आपल्या भाजी म्हणजे शिजवण्याकरता 25 ते 30 मिनिट आरामशीर लागतात आणि कमीच फ्लेमवर मी इथे शिजवलेली आहे, तुम्ही बघू शकतात. तर आपली ढाबा स्टाईल अख्खा मसूर रेसिपी तयार झालेली आहे भाजी. तर तुम्हाला कसा आवडला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.